होश में आओ, होश में आओ, होश में आओ, होश में आके बात करो, बात करो, बात करो, होश में आके बात करो, बात करो, बात करो. सुरक्षा कायदा विरोधी चालणार नाही, चालणार नाही. पत्रकार एकजुटीचा, पत्रकार एकजुटीचा, अभिव्यक्ती स्वातंत्र्य जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. अभिव्यक्ती स्वातंत्र्य जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. विरोधी कायदा रद्द करा, रद्द करा, रद्द करा. विरोधी कानून रद्द करो.
या जनसुरक्षा विधेयकासाठी किंवा त्याच्या विरोधासाठी, सॉरी, या जनसुरक्षा विरोधकासाठी आम्ही महाराष्ट्रातल्या ज्या प्रमुख अकरा पत्रकारांच्या संघटना होता त्यांना आम्ही मुंबई मराठी पत्रकार संघाच्या माध्यमातून आम्ही एकत्र आणलं. आणि आज मुंबईत तुम्ही पाहिलं असेल की या सगळ्या ज्या पत्रकार संघटना आहेत त्यांनी एकत्रितपणे हे आंदोलन केलेलं आहे. आणि आमची मागणी एवढी सोपी आहे की आजवर महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये गुन्ह्या गुन्ह्यांना रोखण्यासाठी एवढे कायदे आहेत की समजा एखादा एखादं आंदोलन होतं, त्या आंदोलनातून समजा एखादा हिंसक वळण लागलं किंवा काही गुन्हेगारी प्रवृत्तीच्या माणसांनी त्याच्यामध्ये काही गडबड केली तर त्यांना रोखण्यासाठी पुरेसे कायदे सध्या भारतामध्ये अस्तित्वात असताना सुद्धा हा नवीन जनसुरक्षा कायदा जो आणला जातोय, या कायद्याचं उग्र स्वरूप असं आहे की शांततेच्या मार्गाने जे आंदोलन होणार आहे त्या शांततेच्या मार्गाने होणाऱ्या आंदोलनात कसं रोखता येईल हाच याच्या मागचा प्रमुख उद्देश आहे. हा देश गांधीजींचा आहे, हा देश अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा आहे, हा बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला दिलेला घटनेचा देश आहे. त्यामुळे अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर गदा आणणारा हा कायदा आहे आणि म्हणून याला आम्ही सगळ्या पत्रकार संघटना त्याला विरोध करतोय. म्हणजे आपलं एक साधं तुम्हाला कलम सांगतो की समजा एखादा, आता ही आमची मुंबई मराठी पत्रकार संघाची वास्तू आहे, उद्या एखाद्या बंदी घातलेल्या संघटनेचा एखादा व्यक्ती जरी या सभागृहामध्ये आला, आमच्या एखाद्या कार्यक्रमामध्ये सहभागी झाला तर त्या सभागृह जप्त करण्याचे अधिकार सुद्धा शासनाला या कायद्याने दिलेले आहेत. किंवा समजा एखाद्या कुटुंबामध्ये पाच मुलं असतील, पाच मुलांपैकी एक मुलगा समजा नक्षलाईट वळणाला लागला तरी ते घर जप्त करण्याची बुलडोजरी वृत्ती जी आहे या कायद्यामध्ये आहे. मला असं वाटतं घटनेने, बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेने या देशामधल्या प्रत्येक नागरिकाला हक्क दिलेला आहे. असं म्हणतात की शंभर निरपराध सुटले तरी चालतील, पण अपराधी सुटले चालतील, पण एक निरपराधाला शिक्षा होता कामा नये. इथे उलट आहे, इथे शंभर निरपराधी मेले तरी चालतील पण शिक्षा केलीच पाहिजे ज्यांना वाटेल त्याला. अशा प्रकारचा हा राक्षसी कायदा आहे आणि म्हणून आम्हा सगळ्या पत्रकारांनी पुढाकार करून आज हे मुंबईमध्ये आम्ही आंदोलन सुरू केलेलं आहे. ही एक ठिणगी आहे. आम्ही यानंतर राज्यपालांना आणि मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांना भेटणार आहोत, सनदशीर मार्गाने त्यांना आम्ही विनंती करणार आहोत. आणि त्यानंतरही हा जर कायदा मागे घेतला नाही तर महाराष्ट्रामध्ये याची ठिणगी पेटेल असं आजच्या या आमच्या या सगळ्या आंदोलनातून दिसते आणि सरकारने याची वेळीच गंभीर दखल घ्यावी अशी नम्र विनंती आम्ही त्यांना करतो.
माझ्या संघटनेला हा कायदा नको आणि दुसऱ्याला.